जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या घटनेला आज पाच वर्ष पूर्ण झाली. या पाच वर्षात जम्मू काश्मीरमध्ये आमूलाग्र बदल झाले असून या भागात विकासाची गंगा वाहू लागली आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर दहशतवादालाही चाप बसला असून हा प्रदेश दहशतवाद मुक्त करण्याचा लढा देखील अंतिम टप्प्यात आला आहे. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा दूरदर्शी निर्णय घेतला. हे कलम रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणि सामान्य परिस्थिती पुन्हा प्रस्थापित झाली आहे. एकेकाळी हिंसाचारानं ग्रस्त असलेल्या खोऱ्यात विकासामुळे मानवी जीवनाला नवा अर्थ प्राप्त झाला आहे. पर्यटन आणि कृषी क्षेत्रातील समृद्धीमुळे जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन्ही भागातील रहिवाशांच्या उत्पन्नाचा स्तर वाढला आहे. कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय पूर्णपणे घटनात्मक होता, हे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालानं देखील सिद्ध झालं आहे.